श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या दर्शनापासून आणि स्वामींच्या सेवेपासून झालेली आहे. तर हा पार्ट 2 आहे तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याचा. तर त्या दिवशी मी तुम्हाला तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचा आगमनाचा व्हिडिओ दाखवला होता. तर हा आहे प्रस्थानाचा व्हिडिओ. तर सकाळी 8 वाजता गावातून पालखी प्रस्थान होत असते. हा पार्ट 2 मी याकरता ठेवला होता की आषाढी एकादशीच्या टायमिंगला मी अपलोड करेल असं या उद्देशाने ठेवलेला. तर जेवढ्या उत्साहात गावामध्ये पालखीचं आगमन केलं जात होतं तेवढ्याच उत्साहामध्ये प्रस्थानही केलं गेलेलं आहे. तर पालखी सोडवण्यासाठी आम्हीही मैत्रिणी मैत्रिणी चाललो होतो दुसऱ्या गावापर्यंत. तर दुसऱ्या गावामध्ये दुपारचा विसावा असतो, तिथे जेवणही असतं. तर पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायलाच भेटेल. तर म्हटलं चला तुमच्यासोबत प्रत्येक क्षण ना क्षण तुमच्यासोबत शेअर करूयात या व्हिडिओमार्फत. पालखीसोबत चालत जाण्याचं भाग्य प्रत्येकाला भेटतंच असं नाही, पण ज्याला भेटतं ते खरंच खूप नशिबान असं म्हटलं जातं. कारण की ही पालखी सोहळा खूप भव्य दिव्य असतो आणि कितीतरी पिढ्यानपिढे लोकं चालत आलेले आहेत या पालखी सोहळ्यामध्ये. तुम्हाला मी पुढे दाखवेलच. रात्रीही आम्ही पालखीचं दर्शन घेण्यासाठी गेलो होतो. आई वगैरे आम्ही सगळेजण गेलेलो. थोडीशी शॉपिंग वगैरे पण केली. पण आता म्हटलं सकाळचा प्रस्थानाचा व्हिडिओ आणि तिथून आम्ही काय काय केले ते व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करूया. चला व्हिडिओला कनेक्ट राहा पुढे.
ब्लॉग कर पण व्हिडिओ पाठव. साधी असेल ना साधी.
हा जाते मग असं मला चालायच नाही लागायचं कुणी पण गाव.
शाळेत.
गावातली जी मराठी शाळा आहे तिथं पालखीची आरती वगैरे केली जाते आणि त्यानंतरच पालखी रथामध्ये बसवली जाते. तर इकडं पुलाखाली रथ थांबलेला आहे, तिथे पालखीला रथामध्ये ठेवलं जात आहे. जेवढ्या भव्य दिव्य पालखीचं आगमन केलं होतं तेवढ्याच भव्य दिव्य पालखीला निरोपही दिला गेलेला आहे. आणि ही पब्लिक तुम्ही पाहू शकता केवढ्या मोठ्या प्रमाणात आहे. जेवढे वारकरी आहेत तेवढीच पब्लिक आहे पालखीला निरोप देण्यासाठी. आणि पालखी आता प्रस्थान करते पुढच्या दिशेने, पंढरपूरच्या दिशेने. तर पुढचा मुक्काम आहे वरवंटला. तर वरवंटला मुक्कामासाठी आम्ही जाणार नाही आहेत, पण पुढचा जो विसाव्याचं ठिकाण आहे तिथं आम्ही सोडवणार आहे पालखीला. तर माझ्यासोबत आहे माझी मैत्रीण पूनम, मी, उर्मिला, अशा आम्ही 5-6 जणी गेलो होतो सोडवण्याकरता. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची पालखी जी आपल्या गावात येते ना, ती पुणे मार्गे येऊन पुढे वरवंट पाटस मार्गे बारामती, बारामतीतून इंदापूर, इंदापूरमधून अकलूज अशा मार्गे पंढरपूरला रवाना होते. तर हा 15 दिवसाचा प्रवास असतो. या 15 दिवसामध्ये वारकरी सातत्याने चालत असतात. पाहू शकता तुम्ही, मध्ये जे लाईनिंगमध्ये लोक आहेत ते सगळे वारकरी आहेत आणि ते सगळे दिंडीतले आहेत.
इकडे पाहू शकता रथाला खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे गावातल्या लोकांनी फुलांचं. तर हे इथं विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ही फुलांनी केलेली आहे. आणि इकडे जवळच म्हणजे पुलावरती पुढं आल्याच्या नंतर ना पालखी 2 मिनटं दर्शनासाठी थांबलेली आहे. पाहू शकता लाईनीतच आहेत सगळे वारकरी लोक आणि दिंड्याही ज्या त्या दिंडीतली वारकरी आहेत त्या त्या दिंडीमध्ये आहेत.
दर्शन घेऊन येते.
सांगा, बोल ना थोडं. बाबांना बोल ना काहीतरी. पालखीसोबत आम्ही 5 ते 6 किलोमीटर चालत आलो. कसं आलो कळालं सुद्धा नाही आणि पायी दुखले नाही. खूप मजा आली, खूप भारी वाटलं. हा असा अनुभव म्हणजे आम्ही दरवर्षीच घेत असतो. तर इकडं आम्हाला आहे ना ह्या आजोबांनी शेंगदाण्याची चटणी दिली होती आणि आम्ही महाप्रसादासाठी बसलेलो होतो. बेसन भाकरी या सगळेजण जेवायला. तर इकडे सगळेजण म्हणजे वारकरी वगैरे जेवत होते. आमचं जेवण आटपून आम्ही आता परत घरी जायला निघालो होतो. तर इकडेही यात्रेसारखी गर्दी झालेली आहे, पाहू शकता तुम्ही सगळे. तर हे आहे भांडगाव, जिथं पालखी आत्ता विसाव्यासाठी थांबलेली आहे. आणि इथेही विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये पालखीला म्हणजे दर्शनासाठी ठेवलं गेलेलं आहे. दुपारी 1 ते 1.5 तास असते इथे पालखी आणि इथेही खूप लोकांची गर्दी आहे. कसं वाटला पालखीतला हा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. माझा व्हिडिओ पाहायला तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि सर्वांना महत्त्वाचं म्हणजे आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा.